बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक.
पालकमंत्री जयकुमार गोरे, प्रशांत परिचारक, संजय आवताडे यांच्या उपस्थितीत पंढरपूरचे उमेदवार नगराध्यक्ष सो श्यामल शिरसट यांच्या प्रचाराचा शुभारंभ. पंढरपूर छत्रपती शिवाजी महाराज चौकातून भाजप नगराध्यक्ष पदाचे उमेदवार व पंढरपूर शहरातील भाजपचे नगरसेवक उमेदवार व पालकमंत्री जयकुमार गोरे, प्रशांत परिचारक, संजय आवताडे तसेच पंढरपूर शहरातील लक्ष्मणराव पापरकर यांचे खंदे समर्थक व जुने मित्र यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार घालून नामदेव पायरी येथे प्रचाराचा नारळ फोडून प्रचारास सुरुवात करण्यात आली. तसेच प्रचार सभेतील मुस्लिम बांधवांनी पालकमंत्री यांचा सत्कार केला व मुस्लिम बांधवाचा सहभाग हे प्रचार फेरीतील लक्षवेध वेधणारे दृश्य होते.
प्रशांत मालक आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रशांत मालक आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक झलक प्रशांत मालक, एक झलक प्रशांत मालक.
शहरामध्ये येणारे सगळे हायवे, सगळे रस्ते आपण नॅशनल हायवेनं जोडायचं काम या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. गडकरी साहेबांच्या माध्यमातून वाखरी ते पंढरपूर हा सुद्धा रस्ता कॉन्क्रीटचा 4 लेन करायचं काम सुरू आहे. सरगम चौकामध्ये त्या ठिकाणी ओव्हरब्रिज बांधायचं काम सुरू आहे. टाकळी चौकामध्ये ओव्हरब्रिज बांधायचं काम सुरू आहे. अहिल्या चौकामध्ये ओव्हरब्रिज बांधण्याचा प्रस्तावित आहे, जेणेकरून पंढरपूर शहरातली जड वाहतूक कशी बंद करता येईल हे या ठिकाणी आपण बघतोय. या येणाऱ्या वारकऱ्यांना आणि इथल्या नागरिकांना सुरक्षित जीवन जगता यावं म्हणून जवळजवळ 162 CCTVच्या माध्यमातून या शहरातल्या कोपऱ्या कोपऱ्यावरती पोलिसांच्या माध्यमातून लक्ष ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. यात्रा कालखंडामध्ये आपण बघितलं की गेल्या 3 वर्षामध्ये मग देवाभाऊ असतील, जयभाऊ असतील, आपले एकनाथ शिंदे साहेब असतील, ह्या सगळ्यांनी जातीनं लक्ष देऊन ही यात्रा अधिक चांगल्या पद्धतीनं कशी करता येईल याकडे लक्ष दिलं. खूप मोठे प्रश्न आपण या ठिकाणी सोडवलेले आहेत. वेळोवेळी उद्यापासून ते सगळे प्रश्न आपण लोकांच्या बरोबर आपण त्यांना संबोधित करणार आहोत. माझी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक विनंती आहे, कुठेही बॅकफूटवर न राहता आपणच काम केले गेली 25, 30, 40 वर्ष. आज जे तुमच्या पुढे आलेले लोक आहेत त्यांच्या गावातले रस्ते सुद्धा मी केलेले आहेत.
त्यांच्या गावातले रस्ते सुद्धा मी केलेले आहेत. त्यामुळं आज तुमच्या पुढे कुणी लोक येत असतील त्यांना आपण कुणाला आरेरावी करायची नाही, कुणावरती आपण दबंगिरी करायची नाही, पण आपण केलेल्या कामाच्या जोरावरती ह्या ठिकाणी मत मागायचंय. 21ची निवडणूक असेल, 25ची विधानसभेची निवडणूक असेल, दोन्ही वेळेस भावनिक राजकारण केलं तरी सुद्धा या शहराने 4 ते 5 हजार मताचं लीड समाधान दादाला या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण दिलेला आहे. त्यामुळे मला विश्वास आहे. आणि या वर्षी आपण 36 पैकी जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 32 नगरसेवक हे नवे आहेत, तरुण आहेत, ज्यांचं सरासरी वयोमान 40, 45, 50 आतलं आहे. त्यामुळे नवीन टीम या शहरासाठी आपण या ठिकाणी मैदानामध्ये उतरवले. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे असणं गरजेचं आहे. आणि आजच्या या निवडणुकीचा शुभारंभ आपण आज नामदेव महाराजांच्या समाधीपाशी, चोखोबा रायाच्या समाधीपाशी आणि आपला भगवान पांडुरंगाच्या या पायरीपाशी आज आदरणीय देवाभाऊंच्या हस्ते नारळ वाढवून आपण शुभारंभ केलाय. आजपासून आपल्या प्रत्येकाने आपल्या आपल्या वार्डामध्ये या ठिकाणी काम करायचंय. दोन्ही खालचा आणि वरचे दोन्ही चिन्ह आहेत, नगरसेवक पदाची कमळ आहे आणि अध्यक्षाचंही कमळ आहे. या तिन्ही चिन्हाकरता आपल्याला या ठिकाणी काम करून देवाभाऊंच्या स्वप्नातलं, या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या स्वप्नातलं एक चांगलं तीर्थक्षेत्र पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला या महाराष्ट्रासमोर उभा करायचं आहे, देशासमोर उभा करायचं आहे. आणि त्यामुळे ही निवडणूक महत्वाची आहे. ही निवडणूक कुणाच्या मोठेपणाची नाही, मला काय मिळतं तुम्हाला काय मिळतं याची निवडणूक नाही, तर पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला हे पंढरपूर कुठं न्यायचंय हे ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि देशामध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यामध्ये भाजप मित्र पक्षाचं सरकार आहे आणि या दोन सरकाराच्या माध्यमातून अधिकचा पैसा जयाभाऊंच्या माध्यमातून या शहरामध्ये आपल्याला आणून या शहरातले सगळे ड्रेनेज, पाणी, रस्ते जे काही राहिलेले प्रकल्प असतील ते सगळे आपल्याला प्रकल्प या ठिकाणी पूर्ण करायचे आहेत. आणि त्याकरता आपल्या सगळ्यांना रुक्मिणी पांडुरंगाने शक्ती द्यावी अशीच या निमित्तानं प्रार्थना करतो. आपण सगळे आलात, तुमचंही स्वागत करतो, जयाभाऊंचंही स्वागत करतो. आपल्या तालुक्याचे आमदार समाधान दादा, त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यामुळे ते आज परगावला आहेत, येऊ शकले नाहीत, पण संजय भाऊ आहेत, सगळ्याच आपल्याचं स्वागत करतो आणि मी माझं भाषण संपवतो आणि बोलणार आहे संजय अवताडे यांना सांगतो की समाधान दादाच्या वतीनं त्यांनी
2 मिनिटं शुभेच्छा द्या. ही निवडणूक आहे. येणाऱ्या 5 वर्षामध्ये या तीर्थभूमीचं भविष्य आपण कोणाच्या हातामध्ये देणार आहोत हे ठरवणारी निवडणूक आहे.
हॅलो, खाली गाव
ही निवडणूक
बोला की.
कुणाचं राजकीय पुनर्वसन करण्यासाठी असणारी निवडणूक नाही. ही निवडणूक या पंढरपूर शहराला, पांडुरंगाच्या नगरीला एक आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र करण्यासाठी, ते बनवण्यासाठी ही निवडणूक सगळ्यात महत्त्वाची निवडणूक आहे. आणि ही निवडणूक या नगरीचे नेते, आमचे मित्र, सहकारी आणि देवाभाऊचे महाराष्ट्रातले सगळ्यात लाडके आमदार प्रशांत मालक यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय समाधान दादा यांच्या भक्कम साथीनं आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर ही निवडणूक आपल्या सगळ्यांना फक्त जिंकायची नाही आहे, रेकॉर्ड मतानं ही निवडणूक जिंकण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी तयारीनं कामाला लागावं. आणि आज पांडुरंगाच्या नामदेव महाराजांच्या पायरीजवळ चोखोबांचं दर्शन घेऊन आपल्या सगळ्या या पवित्र पॅनलचं प्रचाराचं काम चालू करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी आलो. आणि आपल्या सगळ्यांना इथे येत असताना मी आपल्या सगळ्यांना सांगतो, प्रशांत मालकांनी, खास करून मोठ्या मालकांनी या शहराच्या विकासासाठी उभी हयात घालवली. पंढरपूर शहर 25 वर्षापूर्वीचं पंढरपूर शहर आणि आजचं पंढरपूर आपण बघितलं आणि जो बदल दिसतोय हा बदल आदरणीय मोठे मालक आणि त्यांच्यानंतर आदरणीय प्रशांत परिचारक मालक आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी सातत्यानं या शहराची सेवा करत असताना या शहराच्या सगळ्या पायाभूत सुविधा मजबूत करण्याचं काम केलं. लाखो कोट्यावधी भाविक या शहरामध्ये येतात आणि या शहराच्या सगळ्या व्यवस्थेवर पडणारा ताण तो सहन करण्याची, आलेल्या सगळ्या लोकांना सर्वोत्तम सेवा देण्याची क्षमता आमच्या शहरामध्ये निर्माण झाली पाहिजे. ही भूमिका आदरणीय मालकांनी घेतली आणि मालक मला मनापासूनचा अभिमान आहे. पंढरपूरमध्ये वारीला आल्यानंतर 10, 15, 20 वर्षापूर्वीची जी अवस्था होती ही सगळी व्यवस्था बदलण्याचं काम स्वच्छ पंढरपूर, सुंदर पंढरपूर, आमच्या वारकऱ्यांचं स्वागत करणारं पंढरपूर बनवण्याचं काम. आणि आजची जी चंद्रभागा आपण बघताय, मला अनेक जण सांगत होते, मी लहानपणी कधीतरी चंद्रभागेला आलो होतो, तेव्हाची चंद्रभागेची असणारी परिस्थिती आणि आज आमच्या चंद्रभागेची असणारी परिस्थिती आपण बघितली. मला असंख्य भाविकांनी सांगितलं की आता आम्ही पहिल्यांदा चंद्रभागेमध्ये मनसोक्त स्नान केलं, मनापासून आम्ही चंद्रभागेचं दर्शन घेतलं. आणि अशी सगळी परिस्थिती निर्माण करण्याचं काम आपल्या या सगळ्या सहकाऱ्यांनी आदरणीय मालकांच्या नेतृत्वाखाली केलं. मालकांनी मगाशी सांगितलं, शहराची अगदी ड्रेनेज व्यवस्था असेल, शहराची पाण्याची व्यवस्था असेल, शहरातल्या सगळ्या पायाभूत व्यवस्थांची आवश्यकता असेल, या सगळ्या गरजा शहराच्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी जो संकल्प केला त्या संकल्पामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचे अजितदादा असतील, या सगळ्या सहकाऱ्यांनी ताकदीनं या शहराच्या विकासाच्या पाठीशी राहण्याची भूमिका घेतली. मला आठवतं, मालक जेव्हा जेव्हा मुंबईला येतात, जेव्हा जेव्हा आमच्याकडे येतात, खास करून देवाभाऊंच्याकडे जातात, तेव्हा मालकांच्या हातात पत्राचा गट्टा असतो. एकही काम व्यक्तिगत नसतं, एकही काम कुणाचं खाजगी नसतं. या माझ्या भागाचं, माझ्या गावाचं, माझ्या पांडुरंगाच्या नगरीचं एवढं मोठं भाविकांचं या ठिकाणी आवक जावक असते. हे सगळं शहर पायाभूत सुविधांनी मजबूत व्हावं आणि आलेल्या भाविकांची किंवा ग्रामस्थांची, या शहरातल्या नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी जे काय करायला लागेल ते करायचा संकल्प आदरणीय मालकांनी केला आणि त्या संकल्पाच्या पाठीशी आमचे आदरणीय देवाभाऊ राहिले. म्हणून आज आपण बघतो पंढरपूर मजबूत असं पायाभूत सुविधांचं शहर म्हणून पुढे आलं. लाखो भाविक या ठिकाणी येतात. खास करून चालू वर्षीच्या पालखीला आपण बघितलं, एका वेळी 25, 30-30 लाख भाविक एका दिवशी या पंढरपूर शहरामध्ये आले, परंतु एकाही वारकऱ्याची गैरसोय या ठिकाणी झाली नाही. अशा पद्धतीच्या पायाभूत सुविधा मालक आपल्या नेतृत्वाखाली या ठिकाणी उभ्या राहिल्या, याचं सगळ्या वारकऱ्यांनी मनापासून कौतुक केलं. आज आपण बघतोय हे शहर आंतरराष्ट्रीय दर्जाचं झालं पाहिजे. काशी विश्वेश्वराचा विकास झाला याचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत. उज्जैनचा विकास झाला याचे आपण सगळे साक्षीदार आहोत. प्रभू श्रीरामाचं मंदिर बांधलं, आज अयोध्या वेगानं विकासाच्या दिशेनं जाताना ती अयोध्या प्रभू श्रीरामाची आपण बघतोय. त्याच धर्तीवर आमच्या पांडुरंगाची नगरी आंतरराष्ट्रीय दर्जाची झाली पाहिजे हा संकल्प मालक आपल्या नेतृत्वाखाली आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेला आहे आणि त्या संकल्पाच्या पूर्तीसाठी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची आवश्यकता आहे, हे या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगणार आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती करणार आहे, समोर विरोधक उभे आहेत, त्यांच्या मला टीका करायची नाही, परंतु सगळेजण या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं कोणी एकत्र आलेलं नाही. राजकीय व्यवस्था लावण्यासाठी आणि आमच्याकडे आता काहीच नाही, किमान पंढरपूरचं नगराध्यक्षपद तरी मिळावं म्हणून आलेत. ही निवडणूक कुणाची राजकीय व्यवस्था करण्याची बांधवांनो निवडणूक नाही, ही निवडणूक पंढरपूर शहराच्या अस्मितेची, पंढरपूर शहराच्या विकासाची, पांडुरंगाच्या नगरीला आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र करण्याची ही निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये कुणाची राजकीय व्यवस्था करण्यासाठी आपण सगळेजण मतदान करणार नाही. म्हणून मी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगणार आहे, या शहराच्या विकासासाठी आदरणीय मोदीजींच्या पासून, आदरणीय गडकरी साहेबांच्या पासून, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सातत्यानं आपल्या पाठीशी उभे आहेत आणि प्रत्येकाने या शहराच्या विकासासाठी योगदान दिलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगणार आहे, आता देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीचं सरकार आहे आणि हे सरकार दोन्ही ठिकाणी असताना पंढरपूर शहराच्या विकासाची भूमिका घेऊन भारतीय जनता पक्षच पुढे जाऊ शकतो. मला उद्या सांगा, काही घडलं, समोरचा उमेदवार एखादं काम या पंढरपूर शहराच्या विकासाचं मागायचं म्हटलं तर जाणार कुणाकडं, मागणार कुणाला, काम आणणार कुणाकडून? त्या ठिकाणी जाण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे जायचं असेल, या शहराचं कुठलंही काम करायचं असेल तर समाधान दादासारखा मजबूत आमदार आता आपल्या सगळ्या सहकाऱ्यांच्या सोबत आहे. दोघांची जोडी या शहराच्या विकासाच्या दृष्टीने ताकदीनं काम करताना आपण बघताय. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना रात्री 2 वाजता 3 वाजता फोन केला तरी मालकांचा फोन आहे म्हणल्यावर तो फोन तातडीनं उचलला जातो आणि प्रत्येक कामाला न्याय देण्याची भूमिका या राज्याचं सरकार घेत असतं. आणि असं नेतृत्व आज आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे आणि आपल्या नेतृत्वावर प्रेम करणारं सरकार या ठिकाणी आपल्या सोबत आहे. म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे, जातीपातीच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण पांडुरंगाच्या नगरीमध्ये आहोत. या पांडुरंगाच्या नगरीमध्ये प्रत्येक जातीचा, प्रत्येक धर्माचा संत या ठिकाणी पांडुरंगाच्या ठिकाणी आला आणि त्या ठिकाणी स्थायिक झाले. अशा पद्धतीची परिस्थिती या शहरामध्ये आहे. या शहराला संस्कृती आहे. या शहरामध्ये आपण सगळेजण भक्तिभावाने इथे येतो. जात धर्माच्या पलीकडची संस्कृती या शहराची आहे. पण माझी विनंती आपल्याला आहे, जातीपातीच्या याच्यावर ही निवडणूक न जाता पांडुरंगाच्या नगरीच्या विकासाच्या दृष्टीने ही निवडणूक पुढे गेली पाहिजे. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी या भारतीय जनता पक्षां मित्र पक्षांच्या पॅनलच्या सोबत ताकदीने उभं राहिलं पाहिजे. एका सामान्य घरातली महिला आज नगराध्यक्ष म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर उभी आहे आणि अशा वेळी आपण बघतो की समोरचे उमेदवार कशा पद्धतीने आपली भूमिका मांडतात, कशा पद्धतीने हेटाळणी सामान्य कुटुंबातल्या लोकांची करतात, हे आपण सातत्यानं बघितलं पाहिजे. त्यामुळे सरकार सामान्य लोकांचं आहे. पंढरपूरमध्ये सरकार सुद्धा सामान्य लोकांचंच येईल हे या निमित्तानं आपल्याला मी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्या उमेदवारांना मालक मनापासून धन्यवाद देतो आणि मी खात्रीनं सांगतो, शुभेच्छा देतो मनापासून आणि खात्रीनं सांगतो की पंढरपूर शहराचा मूड आम्हा सगळ्यांना माहिती आहे आणि पंढरपूर शहरानं ठरवलंय आमच्या शिरसाट ताईंना या शहराचं नगराध्यक्ष करण्याचा निर्णय पंढरपूर शहरानं घेतलेला आहे. त्यामुळे आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, आपापसातलं मतभेद बाजूला ठेवा. कार्यकर्त्यांना माझं सांगणं आहे, गाफील राहू नका, ताकदीनं कामाला लागा आणि जोपर्यंत ही निवडणूक संपत नाही तोपर्यंत ही आपली जबाबदारी समजून घराघरामध्ये जाऊन जनतेपर्यंत जाऊन आपली भूमिका समजावून सांगा. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे समोरच्या लोकांच्या हातामध्ये सांगण्यासाठी कुठलंही काम नाही, कुठला अजेंडा नाही. निवडून आल्या आम्ही काय करणार आहे हे सांगण्यासाठी त्यांच्याकडे काय नाही. आणि निवडून जर आलोच तर आम्ही कुणाकडून या शहराचा विकास करणार आहे हे सांगण्यासाठी पुढे काही नाही. त्यामुळे या शहराचं नुकसान होईल असा कुठलाही निर्णय या शहराचा नागरिक घेणार नाही याची खात्री आपल्या सगळ्यांना आहे. म्हणून पुन्हा एकदा या सगळ्या उमेदवारांना मी मनापासून शुभेच्छा देतो. <laughs> त्यामुळं या दोन्ही आमदार प्रशांत मालक असतील, आदरणीय समाधान दादा असतील, सगळे त्यांचे सहकारी असतील, या सगळ्यांच्या वतीनं मी तुम्हाला एवढंच सांगण्यासाठी आलोय. आदरणीय देवाभाऊंच्या वतीनं आपल्या सगळ्या पंढरपूरच्या नागरिकांना निरोप द्यायला आलोय. देवाभाऊंनी सांगितलंय, पंढरपूर भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष करा, या शहराला लागेल ते सगळं देण्याची भूमिका सरकार घेईल आणि अख्खं सरकार आमचं या पॅनलच्या पाठीशी उभं राहील अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितली आहे आणि तीच भूमिका या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या निवडणुकीच्या अनुषंगाने मनापासून शुभेच्छा देतो. पांडुरंगाचे आशीर्वाद, नामदेव महाराजांचे, सगळ्या संतांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत आणि खास करून मोठ्या मालकाने या शहराची केलेली सेवा, त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. त्यामुळं ही जनता आपल्या पाठीशी राहील याच्यामध्ये कुठली शंका नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि आपण तातडीनं निवडणुकीच्या कामाला लागून सर्वच्या सर्व सीटा या भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाच्या निवडून आल्या पाहिजेत अशा पद्धतीची भूमिका घ्यावी, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.